अ, नमस्कार मित्रांनो, माझं नाव आशिष जाधव आणि मी सातारचा आहे. मी माझे इंडिया टूर स्टार्ट करतो आहे, इंडिया रोड ट्रिप. मी माझा रूट जो आहे तो सातारापासून गुजरात, राजस्थान, पंजाब, लेह लडाख, अ, हिमाचल प्रदेश, अ, त्यानंतर आपल्या यू पी, त्यानंतर नेपाळ अ, आणि नॉर्थ ईस्ट, अ, त्याच्यानंतर अ, मी अ, उडीसा, चेन्नई, हैदराबाद, अ, याप्रमाणे अराऊंड मी कन्याकुमारीपर्यंत जातो आहे आणि कन्याकुमारी टू परत केरला, अ, बँगलोर, गोवा आणि पुन्हा सातारला.
आवाज वाढव.
असा माझा ऑल इंडियाचा रूटचा मॅप आहे. अ, ही जर्नी मी उद्यापासून स्टार्ट करतो आहे. होपफुली ही जर्नी कंप्लीट होईल. बेसिकली मी अ, मी नेहमी व्हीलचेअरवर असतो, पण ही सगळ्यात मोठी माझी व्हीलचेअर आहे अ, आतापर्यंतची. अँड let's see.
यासाठी गाडीला
Auto ही गाडी ऑटोमॅटिक आहे आणि त्याच्यामध्ये ब्रेक्स जो आहे तो हातामध्ये घेतलेला आहे, जे की याच्यामध्ये, आणि एक्सलेटर जो आहे माझा राईट लेग वर्क करतो, त्यामुळे एक्सलेटर पायामध्ये वर्किंग होऊन जातं. बाकी हे ऑटोमॅटिक असल्यामुळे फोर्ड फोर्ड एंडेवर आहे, ही फोर बाय फोर व्हेकल आहे. तर या प्रकारे मी कार पण रेडी केलेली आहे. Okay,
Best of luck.
thank you.